नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Dnyanprabha या आपल्या एज्युकेशनल प्लॅटफॉर्मवर तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत उष्णतेचे एकक आणि विशिष्ट उष्माधारकता. उष्णता मोजण्यासाठी कोणती एकके वापरले जातात आणि विशिष्ट उष्माधारकता ही कन्सेप्ट आज आपण पाहणार आहोत. पहिल्यांदा बघूयात उष्णतेचे एकके कोणती आहेत. SI मापन पद्धतीमध्ये जूल हे उष्णतेचे एकक आहे. जूल जे की इंग्रजी जे या अक्षराने दर्शवलं जातं आणि CGS मापन पद्धतीमध्ये कॅलरी हे उष्णतेचं एकक आहे. बघा, ही एकक कशी डिराईव्ह केली ते आपण समजून घेऊया. 1 किलोग्रॅम पाणी घेतलं, त्याचं तापमान 14.5 डिग्री सेल्सिअस पासून 15.5 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढविण्यासाठी जेवढी उष्णता लागती त्या उष्णतेला 1 किलो कॅलरी उष्णता असं म्हटलं जातं. आणि 1 ग्रॅम पाण्याचं तापमान 14.5 ते 15.5 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढवण्यासाठी जेवढी उष्णता लागती त्याला 1 कॅलरी उष्णता असं म्हणतात. लक्षात आलं? बघा मित्रांनो, उष्णतेच्या बाबतीत SI unit काय आहे तर जूल आहे आणि CGS unit काय आहे तर कॅलरी आहे. ठीक आहे, जर आपण 1 किलो पाणी घेतलं, किती? 1 किलो पाणी, 1 किलो वॉटर, त्याचं तापमान किती करायचंय? 14.5 डिग्री सेल्सिअस पासून 15.5 डिग्री सेल्सिअस पर्यंत, म्हणजे किती वाढवायचंय? 1 डिग्रीने वाढवायचंय. तर हे 14.5 पासून 15.5 पर्यंत 1 किलो पाण्याचं तापमान वाढवण्यासाठी जितकी उष्णता लागते त्या उष्णतेलाच काय म्हणतात? त्या उष्णतेला 1 किलो कॅलरी उष्णता असं म्हटलं जातं. आणि जर हे पाणी आपण 1 ग्रॅम कन्सिडर केलं, म्हणजे 1 ग्रॅम वॉटर जर घेतलं आणि त्याचं तापमान 14.5 डिग्री सेल्सिअस पासून 15.5 डिग्री सेल्सिअस जर वाढवायचं म्हटलं तर या उष्णतेला काय म्हणणार? 1 कॅलरी उष्णता म्हणतात. आलं लक्षात? हे या पद्धतीने ही एकक SI पद्धतीचं जूल आणि CGS पद्धतीमध्ये कॅलरी. कॅलरी काय कन्सेप्ट आहे ती आपण बघितली. किलो कॅलरी आणि 1 कॅलरी, 1 कॅलरी आणि 1 किलो कॅलरी कशाला म्हणतात ते आपण बघितलं.
1 किलो पाणी 14.5 डिग्री सेल्सिअस ते 15.5 डिग्री सेल्सिअस करण्यासाठी लागणारी उष्णता 1 किलो कॅलरी उष्णता असते. आणि 1 ग्रॅम पाणी घेतलं त्याला 14.5 ते 15.5 टेम्परेचर वाढवण्यासाठी म्हणजे 1 डिग्री सेल्सिअस वाढवण्यासाठी जी उष्णता लागते त्याला 1 कॅलरी उष्णता असं म्हणतात. ठीक आहे. जूल, 1 जूल म्हणजे सॉरी 1 कॅलरी म्हणजे 4.8, 1 कॅलरी म्हणजे 4.18 जूल, हे लक्षात घ्या. ठीक आहे. जूल हे बेस युनिट आहे, जूल कॅलरी हे वेगळं युनिट आहे. तर SI unit जे आहे ते जूल, SI पद्धतीने वापरलं जाणारं हीट मोजण्याचं युनिट आहे ते जूल आहे. आणि CGS पद्धतीमध्ये कॅलरी आणि किलो कॅलरी अशी एकके आहेत. 1 किलो कॅलरी म्हणजे 1000 कॅलरी थोडक्यात. आणि 1 कॅलरी म्हणजे किती जूल, तर 4.18 जूल, हे सुद्धा लक्षात घ्या. 1 किलो कॅलरी म्हणजे 4.18 जूल. आता आपण बघूयात विशिष्ट उष्माधारकता काय आहे. ठीक आहे. बघा, एक उकळत्या पाण्याचं जार कन्सिडर करा, त्याच्यामध्ये आपण लोखंड, तांबे आणि शिसं अशा धातूंचे गोळे घेतले. समान वस्तुमानाचे तीन धातूंचे गोळे घेतले आपण, लोखंड, तांबे आणि शिसं. हे तीन धातूंचे गोळे आपण उकळत्या पाण्यात म्हणजे 100 डिग्री सेल्सिअसला आपण त्या पाण्यात सोडले आणि काही वेळ ते तसेच ठेवले. म्हणजे काय होईल, पाण्याचं तापमान 100 डिग्री सेल्सिअस असेल तेवढंच तापमान त्या धातूच्या गोळ्यांचं होईल, बरोबर. ॲट ए टाइम काय केलं, हे तीन गोळे एका मेनावर ठेवले. ठीक आहे. एका मेनाचा जो थर असेल त्याच्यावर आपण ठेवले, जाड थर असेल मेनाचा त्याच्यावर आपण हे तीन धातूचे गोळे ठेवले. कोणते कोणते, लोखंड, तांबे आणि शिसे. डायरेक्ट पाण्यातून काढून 100 डिग्री सेल्सिअसला जे पाणी तापतंय त्याच्यामध्ये ते गोळे टाकले आणि तिथून काढून ते मेनाच्या थरावर टाकले. तर काय आपण ऑब्झर्व केलं, लोखंडाचा जो गोळा आहे ना तो जास्त मेन वितळेल, तांब्याचा गोळा त्यापेक्षा कमी खोल जाईल आणि शिशाचा गोळा त्यापेक्षाही कमी जाईल. म्हणजे काय, तर लोखंड ने शोषित केलेली उष्णता ही जास्त असेल कोणापेक्षा, तांब्याच्या गोळ्यापेक्षा, आणि तांब्याचा गोळा ही उष्णता शोषण करल जास्त कशापेक्षा, शिशाच्या गोळ्यापेक्षा. याचा अर्थ काय झाला, तर लोखंड या धातूची उष्णता ग्रहण करण्याची जी शक्ती आहे किंवा कॅपॅसिटी आहे ती जास्त आहे. या तीन धातूंपैकी लोखंडाची उष्णता ॲब्सॉर्ब करण्याची कॅपॅसिटी ही जास्त आहे. म्हणून तर मेणाच्या थरामध्ये लोखंडाचा गोळा जास्त खोलवर जातो. लक्षात आलं? बघा हा फरक आहे. कारण बघा तिन्ही धातूचे गोळे एकाच तापमानाला आपण ठेवले होते 100 डिग्री सेल्सिअस. ठीक आहे, परंतु फक्त लोखंडाचा गोळा का जास्त खाली गेला, का मेण जास्त वितळवलं लोखंडाच्या गोळ्याने? कारण लोखंडामध्ये असा काही गुणधर्म आहे की त्यामध्ये जास्तीत जास्त उष्णता शोषली गेली पाण्यामधून. ठीक आहे, परंतु तांब्यामध्ये त्याच्यापेक्षा कमी आणि शिशामध्ये त्याच्यापेक्षा कमी. याच कॅपॅसिटीला स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी असं म्हणतात. त्या त्या मूलद्रव्याची स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी. आलं लक्षात? उष्णता शोषून घेण्याचा जो गुणधर्म आहे धातूचा, प्रत्येक धातूचा, प्रत्येक पदार्थाचा, ती त्या पदार्थाचा एक गुणधर्म विशिष्ट उष्माधारकता या नावाने ओळखला जातो. ठीक आहे, त्याची व्याख्या अशी करता येईल, एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान 1 डिग्री सेल्सिअसने वाढविण्यासाठी लागणारी उष्णता म्हणजे त्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता होय. व्याख्या काय आहे? एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान 1 डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणारी उष्णता म्हणजे त्या त्या पदार्थाचं एकक वस्तुमान घेतलं तर त्याचं तापमान 1 डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी किती उष्णता लागेल, ती म्हणजे त्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता होय. बघा, विशिष्ट उष्माधारकता सी या चिन्हाने, स्मॉल सी या चिन्हाने दर्शवितात. ठीक आहे, विशिष्ट उष्माधारकतेचे SI मापन पद्धतीमधील एकक काय आहे तर जूल पर के किलोग्रॅम डिग्री सेल्सिअस. आणि CGS मापन पद्धतीमध्ये विशिष्ट उष्माधारकतेचे एकक आहे calorie per gram degree Celsius. SI पद्धतीमध्ये joule per kg degree Celsius आणि CGS मापन पद्धतीमध्ये calorie per gram degree Celsius. तक्त्यामध्ये आपण विशिष्ट उष्माधारकता वेगवेगळ्या पदार्थांची बघतोय. पाण्याची किती आहे? 1 आहे. लक्षात घ्या, पाण्याची विशिष्ट उष्माधारकता 1 मानलेली आहे. त्यानंतर पॅराफिनची 0.54 अशीच विशिष्ट उष्माधारकता वेगवेगळ्या पदार्थांची चार्टमध्ये आपल्याला दिलेली आहे. बहुतेक करून आपल्याला जर उदाहरणामध्ये, गणितीय उदाहरणामध्ये जर विचारलं गेलं तर पाणी हा पदार्थ दिला जातो, त्यावेळेस त्याची विशिष्ट उष्माधारकता C ही आपल्याला 1 कन्सिडर करायची आणि आपल्याला ती किंमत फॉर्म्युलामध्ये टाकायची.
बघा, विशिष्ट उष्माधारकता सी असेल एखाद्या पदार्थाची, ठीक आहे, सी आहे विशिष्ट उष्माधारकता, त्या पदार्थाचे वस्तुमान एम असेल आणि पदार्थाच्या तापमानामध्ये झालेला बदल तो डेल्टा टी असेल, ठीक आहे. तर आपल्याला त्या पदार्थाने किती उष्णता शोषून घेतली किंवा किती उष्णता गमावली, म्हणजे बदल जो होतो उष्णतेमध्ये तो तर पॉझिटिव्ह होईल किंवा निगेटिव्ह होईल. तर जर आपल्याला लेखी उदाहरणामध्ये असं विचारलं की किती उष्णता शोषून घेतली एखाद्या पदार्थाने किंवा किती उष्णता गमावली, हे काढण्यासाठी आपल्याला हा फॉर्म्युला माहिती पाहिजे. पदार्थाने शोषून घेतलेली उष्णता is equal to mass into specific heat capacity into temperature difference. म्हणजे पदार्थाने शोषून घेतलेली उष्णता बरोबर एम गुणिले सी गुणिले डेल्टा टी. डेल्टा टी काय दिलं इथं? तापमानात झालेली वाढ किंवा तापमानात झालेली घट पण असू शकतो. तर फॉर्म्युला सेम आहे, M into C into delta T. उदाहरण एकदम सिंपल येऊ शकतं. उदाहरण बघा, आपल्याला काय दिलंय बघा, 5 kg वस्तुमान असलेल्या पाण्याचे तापमान 20 अंश डिग्री सेल्सिअस पासून 100 अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढवायचे, तर किती उष्णता लागेल? म्हणजे आपल्याला किती उष्णता लागेल हे काढायचे. उष्णतेचं एकक आपल्याला माहिती आहे, CGS पद्धतीमध्ये उष्णतेचं एकक काय आहे तर ते आहे कॅलरी, आणि SI पद्धतीमध्ये उष्णतेचं एकक आहे जूल, बरोबर. इथं काय दिलं आपल्याला? 5 kg वस्तुमान, म्हणजे काय काय दिलंय, दिलेल्या गोष्टी आहेत. एम दिले बघा. आपला फॉर्म्युला काय आहे, पहिल्यांदा फॉर्म्युला लिहू आपण. आपला फॉर्म्युला काय आहे, किती उष्णता लागेल, अच्छा लागणारी उष्णता काय आहे आपला फॉर्म्युला, एम म्हणजे मास गुणिले सी म्हणजे विशिष्ट उष्माधारकता गुणिले तापमानामधील फरक, ठीक आहे, डेल्टा टी म्हणजे किती अंश डिग्री सेल्सिअस पासून किती अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत तापमानामध्ये फरक झालाय, वाढ किंवा घट काहीही असू शकतो. मग आपल्याला दिलंय काय, दिलंय काय बघा, एम काय दिलंय आपल्याला 5 kg, बरोबर.
त्यानंतर सी विशिष्ट उष्माधारकता. आपलं पदार्थ कोणता आहे? पाणी. मग पाण्याची विशिष्ट उष्माधारकता काय आहे? 1 आहे, बरोबर. म्हणजे C is equal to 1 झालं. आणि डेल्टा टी म्हणजे तापमानातील बदल काय आहे? 20 अंश पासून 100 अंश सेल्सिअस पर्यंत आपल्याला तापमान वाढवायचे, म्हणजे तापमानातील बदल 100 वजा 20 म्हणजे 80 डिग्री सेल्सिअस. लक्षात आलं? मग बघा आता लागणारी उष्णता आपण काढण्यासाठी फॉर्म्युलामध्ये किमती घालू. एम काय दिलंय? 5 गुणिले सी काय दिलंय? 1 गुणिले आणि डेल्टा टी काय दिले आपल्याला? 80 डिग्री सेल्सिअस, 80. म्हणजे आपलं उत्तर येईल 400. युनिट काय येईल? युनिट आपलं येईल किलो आहे बघा इथं 5 किलो केजी, त्यामुळं किलो कॅलरी हे आपलं युनिट येईल. आलं लक्षात? म्हणजे 5 किलोग्रॅम वस्तुमान असलेल्या पाण्याचे तापमान 20 अंश डिग्री सेल्सिअस पासून 100 अंश डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढवण्यासाठी लागणारी उष्णता 400 किलो कॅलरी असेल. लक्षात आलं? थोडक्यात आपण रिव्हिजन बघूयात. बघा, उष्णतेचे मापन करण्यासाठी युनिट कोणतं आहे? SI पद्धतीमधलं जूल आहे, CGS पद्धतीमध्ये कॅलरी आहे, MKS पद्धतीमध्ये किलो कॅलरी आहे. ते कसं काढतात बघा, ते काढण्यासाठी 1 कॅलरी उष्णता म्हणजे काय? 1 ग्रॅम पाण्याचं टेम्परेचर 14.5 ते 15.5 डिग्री सेल्सिअस पर्यंत वाढवण्यासाठी जी उष्णता लागते त्याला काय म्हणतात? 1 कॅलरी. तसंच 1 किलोग्रॅम पाणी असेल त्याचं 14.5 ते 15.5 करण्यासाठी 1 किलो कॅलरी उष्णता लागेल, बरोबर. ही झाली कॅलरीची व्याख्या. कॅलरी, 1 कॅलरी म्हणजे किती जूल? तर 4.18 जूल. विशिष्ट उष्माधारकता म्हणजे काय? एखाद्या पदार्थाची उष्णता ग्रहण करण्याची जी क्षमता असते त्याला त्याची विशिष्ट उष्माधारकता किंवा स्पेसिफिक हीट कॅपॅसिटी असं म्हणतात. व्याख्या काय करता येईल विशिष्ट उष्माधारकतेची? एकक वस्तुमानाच्या पदार्थाचे तापमान 1 अंश डिग्री सेल्सिअसने वाढवण्यासाठी लागणारी उष्णता म्हणजे त्या पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता. प्रत्येक पदार्थाची विशिष्ट उष्माधारकता ही वेगवेगळी असते. म्हणूनच जसं आपण एक्सपेरिमेंटमध्ये बघितलं तसं घडलं की लोखंडाचा गोळा मेणाच्या थरामध्ये जास्त खोलवर जातो पण जस्ताचा जात नाही. तर का? तर उष्णता शोषून घेण्याची गुणधर्म जो आहे, कॅपॅसिटी जी आहे ती लोखंडामध्ये शिशापेक्षा जास्त आहे, म्हणून त्याने जास्त उष्णता शोषून घेतली त्याच्याकडे आणि मेणाच्या थरामध्ये ठेवला असता जास्त उष्णता त्याची ऍक्ट झाली मेणावर आणि लोखंडाचा गोळा जास्त खोलवर गेला. ठीक आहे.
विशिष्ट उष्माधारकता सी या इंग्रजी अक्षराने दर्शवली जाते. SI unit काय आहे त्याचं? Joule per kg degree Celsius आणि CGS मध्ये त्याचं युनिट आहे calorie per gram degree Celsius. पाण्याची विशिष्ट उष्माधारकता 1 आहे हे लक्षात ठेवा. लोखंडाची लक्षात ठेवा 0.11, तांब्याची 0.095, बहुतेक करून पाण्याची आणि लोखंडाची लक्षात ठेवा. त्यानंतर तापमानात झालेली वाढ किंवा घट याच्यासाठी लागणारी उष्णता म्हणजे किती शोषली उष्णता किंवा किती उष्णता सोडली हे काढण्यासाठी, ही किती उष्णता आहे ते काढण्यासाठी हा जो फॉर्म्युला आहे M into C into delta T हा लक्षात घ्या. दोन्ही पद्धतीने उष्णता ग्रहण किंवा उष्णता सोडून दिली एखाद्या पदार्थाने, त्या दोन्ही केसमध्ये आपल्याला हा फॉर्म्युला वापरायला येतो. जसं आपण उदाहरण बघितलं की 5 किलो वस्तुमान असलेलं पाण्याचं तापमान 20 डिग्री सेल्सिअस पासून 100 डिग्री सेल्सिअस करायचं होतं तर किती उष्णता लागेल? तर आपल्याला दिलेल्या गोष्टी काय काय आहेत त्या आपल्याला व्यवस्थित माहिती झाल्या आणि आपण त्याच्या किमती फॉर्म्युलामध्ये भरल्या तर आपल्याला काहीच अडचण येत नाही. फॉर्म्युलात किमती ठेवून आपल्याला सहजगत्या आपलं उत्तर येतं आणि त्याचं युनिट असते ज्या आपण जे दिलेल्या गोष्टींचं युनिट आहे त्याच्यावर त्याचं युनिट डिपेंड आहे. आलं लक्षात? ठीक आहे मित्रांनो, या ठिकाणी आपण थांबूयात. भेटूयात आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद.